LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला संघटनेकडून गॅस दरवाढ व महागाई विरोधात आंदोलन. सांगली जिल्हा महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने केंद्र व राज्य सरकारने सातत्याने महागाई वाढवल्याबद्दल त्याच्या निषेधार्थ आज निषेध आंदोलन करण्यात आले. जीवनावश्यक वस्तूचे दर गगनाला भिडले असताना तसेच महागाईने त्रस्त झालेल्या जनतेला नुकत्याच केंद्र सरकारने स्वयंपाक गॅस दरमध्ये मोठी वाढ करून भरीस भर घातली आहे. ही अन्यायी दरवाढ त्वरित मागे घ्यावी याबाबत माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन दरवाढीविरोधी निषेध करून आंदोलन करण्यात आले. वास्तविक नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत राज्य व केंद्र सरकारने महागाई कमी करू असे आश्वासन दिले होते. मात्र प्रत्यक्षात महागाई कमी न करता दिवसेंदिवस ती वाढत चालली आहे. त्यातच घरगुती वापरातील गॅस दर वाढवून महिलांचे बजेट कोलमडले आहे. एकीकडे योजनांची खैरात वाटायची आणि दुसरीकडे महागाई वाढवून त्याचे पैसे वसूल करायचे असा कारभार सत्ताधाऱ्यांचा चालू आहे, अशी भावना यावेळी महिला पदाधिकारी यांनी व्यक्त केली. यावेळी महिला ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुष्मिता जाधव, महिला शहर जिल्हाध्यक्ष संगीता हारगे तसेच प्रदेश सरचिटणीस ज्योती अदाटे, उज्ज्वला पाटील, डॉक्टर छाया जाधव, मृणाल पाटील, वैशाली धुमाळ, चारुलता पाटील, शारदा माळी, प्रतिभा पाटील तसेच प्रियंका विचारे, तेजश्री बोंडे, रईसा चिंचणीकर, स्मिता पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या.
येथे सांगली जिल्हा महिला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष ग्रामीण आणि शहर यांच्या वतीनं आमचे नेते जयंतराव पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन छेडलेलं आहे. आपण पाहिलेलं आहे की सत्तेवरती येत असताना नुकतंच विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि या शासनानं भूलथापा दिल्याने महिलांना आमिष दाखवलं. लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रमाणात आमिष दाखवलं गेलं. 1500 रुपयाचे 2100 रुपये देतो, 2100 रुपये दिले नाहीत, 1500च रुपये दिले आणि त्यात भर म्हणून त्या ठिकाणी गॅसची तीव्र दरवाढ केली. आपण पाहिलं असेल की उज्ज्वला गॅस योजना ही मोफत देणार होते, पण उज्ज्वला गॅस योजनेचे सिलेंडर आज कोपऱ्यामध्ये पडून आहेत आणि अशी परिस्थिती असताना परत 50 रुपये गॅस दरवाढ, डिझेल दरवाढ, पेट्रोल दरवाढ हे सर्वसामान्यांना न परवडणार आहे आणि असा ह्या राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करत आहोत. अतिशय फसवा आणि लबाड सरकार त्या ठिकाणी सत्तेवरती आलेलं आहे. या सरकारचा आम्ही सर्व महिला भगिनी निषेध करतो. ही त्वरित नाही थांबलं तर जिल्हाधिकारी कार्यालय आणि मुंबईला मंत्रालयावर धडकण्याची आम्ही या ठिकाणी नियोजित आमचा हा पुढचा दौरा असेल आणि हे आम्ही निश्चित करू आणि सरकारला जागेवरती आणू.
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार महिला आघाडीच्या वतीने झालेल्या गॅस दरवाढीविरोधात आंदोलन छेडण्यात आलेलं आहे आणि या आंदोलनामार्फत आम्ही सरकारला इशारा देऊ इच्छितो की झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस या सरकारने महागाई कमी करू या मुद्द्यावरती लोकांकडे मतं मागितलीत आणि आज ते सत्तेवर आलेले आहेत, पण त्यांनी जे आश्वासन दिलेले आहेत त्या आश्वासनाने त्यांना विसर पडलेला आहे. आणि गेल्या 2 दिवसात त्यांनी घरगुती गॅसचा जी वाढ केलेली आहे, या वाढीमुळे सर्व महिलांच्या डोळ्यात पाणी आलेलं आहे. वास्तविक पाहता गॅस हा आता दैनंदिन जीवनातील आवश्यक घटक आहे. तर या सरकारने गॅस दरवाढ केलेली आहे, त्यामुळे महिलांचं बजेट हे कोलमलेलं आहे आणि हे फसव्या सरकारनं त्वरित झालेली दरवाढ ही थांबवली पाहिजे, अन्यथा आम्ही याहूनही मोठं आंदोलन छेडू आणि कलेक्टर ऑफिस असतील किंवा मुंबईमध्ये महिलांच्याकडून मोठ्यातल्या मोठं आंदोलन करून या सरकारच्या विरोधात आम्ही निषेध नोंदवत राहू.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.